शरण शरण हनुमंता तुम्हालो रामदूता, काय भक्तीच्या त्या वाटा मज दावा व्यासभटा. शूरानी वीर स्वामी काजे पैसा धर, काय भक्तीच्या त्या वाटा मज दावा व्यासभटा. वचन ऐका कमळापती माझी रंकाची विनंती, कर जोडितो कथे काढी आपणासावी जवळी. ओम नमो जी आद्या वेद प्रतिपाद्या, जय जय स्वसंवेद्यात्मरूपा. देवा तुची गणेशु सकलार्थमती प्रकाशु, ममे निवृत्ती दासो अवधारी जोजी. जो जयांचे केलिया स्मरण, होय सकळ विद्येंचे अधिकरण, तेची बंधू श्री चरण श्री गुरूंचे ते नमस्कारून आता.
वंदना वंदना बार बार वंदना, हमारे गुरुदेव को हजार बार वंदना.
हमारे गुरुदेव को हजार बार वंदना.
वंदना वंदना बार बार वंदना, हमारे गुरुदेव को हजार बार वंदना.
वंदना वंदना बार बार वंदना, हमारे गुरुदेव को बार बार वंदना.
મને તમારા બાજુ ખસાડો.
हमारे गुरुदेव को बार बार वंदना. हमारे गुरुदेव को हजार बार वंदना. वंदना बार बार वंदना, हमारे गुरुदेव को हजार बार वंदना. वंदना वंदना बार बार वंदना, हमारे गुरुदेव को हजार बार वंदना.
धर्माची तू मूर्ती, पाप पुण्य तुझे हाती, मज सोडवी दातारा, भवापासून या दुस्तरा. गुरुर् ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा, गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुदेव नमः. वसुदेव सुतं देवं कंसचाणूरमर्दनं देवकी परमानंदं कृष्णं वंदे जगद्गुरु. कृष्णं वंदे. कृष्ण माझी माता, कृष्ण माझे पिता,
कृष्ण माझी माता कृष्ण माझे
माझी माता, कृष्ण माझे पिता,
कृष्ण माझी माता कृष्ण माझे
बंधू चुलता कृष्ण माझा,
बहीण बंधू चुलता कृष्ण माझा, बहीण बंधू चुलता कृष्ण माझा,
कृष्ण माझे गुरु, कृष्ण माझे तारू,
कृष्ण माझे गुरु कृष्ण माझे तारू,
कृष्ण माझे गुरु, कृष्ण माझे तारू,
कृष्ण माझे गुरु कृष्ण माझे तारू,
तरी पहिला पारू भव नदीचा.
उतरी पहिला पारू भवनदीचा, उतरी पहिला पारू भवनदीचा.
ओम ब्रह्मानंदम परमसुखदम केवलम ज्ञानमूर्तिं द्वंद्वातीतं गगनसदृशं तत्त्वमस्यादिलक्षणम् एकं नित्यं विमलम अचलं सर्वाधि साक्षिभूतं भावातीतं त्रिगुणरहितं सद्गुरुं तं नमामि. सद्गुरुं तं नमामि. प्रस्तुत प्राप्त स्थळी प्राप्त प्रसंगी आपणा समस्त संत महात्म्यांच्या चरणी सेवा करण्यापूर्वी परिहार द्यायचा तो असा, गत 25 वर्षापासून 25व्या मेळाव्यापासून 26व्या मेळाव्यापर्यंत तुम्हा संतांचा आशीर्वाद, तुम्हा संतांचे साठगाठ, तुम्हा संतांनी केलेलं या धर्म कार्याला पाठबळ आणि त्या पाठबळाप्रित्यर्थ आजचा 26व्या या महान उपक्रमाचा 7वा दिवस मज पामराकडे आला. विठ्ठल विठ्ठल.
साधू महात्मे सांगतात, धर्म कार्य हे कधी थांबलं नाही, थांबत नाही आणि थांबणार सुद्धा नाही. विठ्ठल विठ्ठल. संतांचा जो आचार, संतांचा जो विचार, संतांची जी दूरदृष्टी, त्या दूरदृष्टीने जर का तुम्ही आपण वागलो, तुम्ही आपण कार्यप्रणालीत शिरलो, तर मी तरी म्हणतो चंद्र सूर्य तारांगण आहेत तोपर्यंत धर्म कार्य हे अविरत चालतं. विठ्ठल विठ्ठल. फक्त भेटायला पाहिजेत उदार दातृत्वाचे साधू आणि भेटायला पाहिजेत सर्वांगाचे कान करून ऐकणारे श्रोते. ज्या दिवशी सर्वांगाचे कान करून ऐकणारे श्रोते या धर्ममंडपाला भेटतील, त्याच दिवशी उदार दातृत्व ज्यांच्याकडे अंतकरणाची विशालता आहे असे साधू सुद्धा तुम्हा आपल्याला भेटल्या वाचून राहणार नाहीत. विठ्ठल. बोलत बोलत 25 वर्ष निघून गेली. 26व्या वर्षात आपल्या धर्मकार्याचं पदार्पण झालं. 26 वर्ष तुम्ही आपण सगळ्यांनी, तुम्ही आम्ही खेडीमेडी गदारोडी आनंदे इतका आनंद घेतला. तो आनंद कधी संपत नाही, कधी त्याला फुलस्टॉप लागत नाही. स्वल्पविराम अल्पविराम या भानगडी मात्र त्या स्वरूप ज्ञानाच्या आनंदाच्या ठिकाणी नसतात. स्वरूप आनंद हा साधूंच्या माध्यमातून आलेला एक महान प्रसाद आहे आणि त्या प्रसादाची ज्यांनी ज्यांनी चव चाखली, खऱ्या निष्ठावान भावाने, खऱ्या विशालतेच्या अंतकरणाने ज्यांनी ती वस्तू जाणून घेतली, त्यांच्या ठिकाणी कधीही मात्र विसंगती होत नाही. विठ्ठल विठ्ठल.
प्रत्येक जीवाची रीत आहे. जीव हा अल्पशा सूत्रातनं जन्माला येतो आणि त्याची विशालता हळूहळू वाढते. ती विशालता कुठेतरी थांबणारी असते. झाड लावलं, मोठं झालं, फळं फुलं आली, कालांतराने त्या झाडाला शेवट आहे. बाळ जन्माला आलं, आंबा करायला लागलं, चालायला लागलं, टुपू टुपू चालणारं बाळ कालांतराने शाळेत जायला लागलं, वाढलं, मोठं झालं. प्राकृतिक सूत्रानुरूप त्याने मुलं बाळ जन्माला घातली. जरेच्या तडाख्यात गेलं आणि जरेच्या तडाख्यात मृत्यूच्या हाती लागलं. कुठेतरी फुलस्टॉप आहे. परंतु ज्ञानोबाराय म्हणतात, माझ्या सद्गुरूंनी माझ्यावर जी कृपा केली त्या कृपा प्रसादाचा मी विचार तुमच्या पुढे मांडतो. मी सांगतो माझ्या सद्गुरूंनी काय केलं. इवलेसे रोप लाविले द्वारी, इवलेसे रोप लाविले द्वारी. संतांची भाषा समजायला थोडी अवघड आहे, पण एकदा समजले, समजून जीवनात उतरून घेतली तर परिणाम स्वरूप ज्ञानोबाराय म्हणतात, इवलेसे रोप लावियेले द्वारी, त्याचा वेलू गेला.
गगनावरी.
आज तागायत असं झाड पाहिलं का तुम्ही की जे आकाशापर्यंत पोहोचलं? पाहिलं नाही. परंतु ज्ञानोबाराय सूत्र सांगतात की माझ्या सद्गुरूंनी माझ्या अंतःकरणामध्ये जे ज्ञानाचं झाड लावलं त्या ज्ञानाची व्यापकता मला कळाली आणि त्या व्यापकतेनिशी मी तुम्हाला सांगतो की गगनावरी म्हणजे गगनाच्या पलीकडे त्याची व्यापकता गेली. तुमच्या आपल्या दारी लागलेला मोगरा कधीतरी थांबतो, कुठल्या तरी मोसम मध्ये त्याला फुले येऊ शकत नाहीत. पण ज्ञानोबाराय म्हणतात माझ्या सद्गुरुरायांनी जी काही ज्ञानाची मोगऱ्याची पाकडी उमलायला सुरुवात केली, एक फुल गळत नाही तोपर्यंत दुसऱ्या पाकड्या उमलायला लागतात. एकाला ज्ञान कळतं तो दुसऱ्या चार जणांना त्या ज्ञानाचा वसा द्यायला तयार होतो, यात संदेह नाही. विठ्ठला विठ्ठला. हो, मोगरा फुलला मोगरा फुलला, फुले वेचिताची बहरू कडी अंशी आला. परत बाहेर येतो, कुठे थांबतं, कुठे तुरडक होतं, कुठे तुटून जातं, कुठे जुडतं, कुठे जुडत नाही. पण मात्र या ठिकाणी म्हणले तसं नाही, एक बहार जात नाही तोपर्यंत दुसरा बहार तयार होतो. आम्ही चार जण आमच्या प्रवासात जात असताना आपल्या मालिकेतील महान संत काकाजी कोडे काका वारले तेव्हा आम्ही जात होतो. आप्पाजींच्या सानिध्यात जात असताना चर्चा चालली आणि त्या चर्चेमध्ये आप्पाजी बोलले, म्हणले भाऊ बाबा सांगायचे ते अगदी बरोबर आहे, पण तेव्हा कळत नव्हतं. बाबांनी आम्हाला एक गाव दाखवलं, म्हणजे 25,000 लोकवस्तीचं गाव होतं आणि त्या 25,000 लोकवस्तीच्या गावाकडे बोट दाखवून बाबांनी सांगितलं की ते आपले साधक आहेत.
आता आम्ही नवे असल्या कारणाने म्हणले आम्हाला हुरहुर तयार झाली. काय तयार झाली? हुरहुर तयार झाली. आणि आम्ही बाबांना सहज म्हटलं, म्हणले बाबा आपण उतरून जाऊ इथे. बाबा म्हणले काडी लावण्यावारी. कसे काडी म्हणले, त्यांचं झाड मुळा सकट उपटून गेलेलं आहे, ते काही कामाचे राहिले नाहीत, लाकडावानी सुकून जाणण्याजोगे झालेले आहेत. विठाला विठाला. हो, साधूंचा संकेत असतो. आप्पाजींनी परत सांगितलं, म्हणे भाऊ तुम्ही तिन्ही भाऊ बटेलेत गाडी मा, तुमनं बी कवय मय तसं होऊ शकस, सांगता येत नाही. संकेत असतो, साधूंचा संकेत असतो. म्हणून तुम्हा आपल्याला साधूंनी जे दिलेलं सूत्र आहे ते अजर आहे, अमर आहे, अविनाशी आहे, अखूट आहे, अव्यक्त आहे, न संपणार आहे आणि सिद्धीला नेणार आहे. विठाला विठाला. म्हणून त्यांनी सांगितलं की या ठिकाणी साधूंच्या ब्रिदाचा जो मोगरा आहे त्याला काळ लागत नाही. वसंतात फुलेल आणि पावसाळ्यात विझेल असा साधूंचा मोगरा नाही. आणि तो मोगरा तुमच्या आपल्या अंतकरणामध्ये, हृदय कमलामध्ये ते ज्ञानाचं मकरंद साधूंनी दाखवलं आणि तो मोगरा उत्तरोत्तर मात्र वाढता आहे, घटता.
कृपादान केले संती कल्पांती सेना, कल्पांती सेना, कल्पांती सेना.
कृपादान केले संती कल्पांती सेना, कल्पांती सेना, कल्पांती सेना.
म्हणवित त्यांच्या दासा पुढे
म्हणवित त्यांच्या दासा पुढे आशा उरेना.
म्हणवित त्यांच्या दासा पुढे
म्हणवित त्यांच्या दासा पुढे आशा उरेना.
कृपादान केले संती कल्पांती सेना, कल्पांती सेना, कल्पांती सेना.
कृपादान केले संती कल्पांती सेना, कल्पांती सेना, कल्पांती सेना.
साधूंचं कृपादान अगदी विशाल असतं, त्याला मोजपट्टी लागत नाही, वजन काटा लागत नाही, क्षेत्रफळाचा विस्तार मोजावा लागत नाही. कृपादान केले संती कल्पांती ही सरेना. एक कल्प दोन कल्प नाही नाही नाही, सगळ्या कल्पांचा जरी अंत झाला तरी त्यांचं कृपादान तुमच्या आपल्या हृदयामध्ये घर करून राहतं. घर त्यांचं घर मुळत आमचं मातीचं, चुन्याचं, सिमेंटचं घर, लोखंडाचं घर, सगळे घर मोडून तुडून त्यांची राख होण्याची संभावना आहे. पण साधूच्या ब्रीदाची कधी राख होत नाही. साधू ब्रीद तुमच्या आपल्या अंतकरणामध्ये असलेल्या सकळही वासनांवर विजय करण्याचं प्रतीक म्हणजे साधूंचं ब्रीद आहे. आणि अशा ब्रीदाचा विचार तुकोबाराय म्हणतात की माझ्या साधूंनी माझ्यावर कृपा केली आणि ते कृपादान मला प्राप्त झालं. कृपादान केले संती कल्पांती ही सरेना. सगळी 65 लाखाची इस्टेट कोणाची होती, काय होती, कुठे होती, कुठल्या गावात होती हे कोणालाही माहिती नाही. पण तुकोबारायांचं मोडकं तुडकं घर मात्र सगळ्या जगाला माहिती आहे. पण काय करावं लागेल तेवढ्यासाठी? दास्यत्व स्वीकारावं लागेल. मनविता त्यांचा दास पुढे आस उरेना. ज्या दिवशी तुम्ही आपण साधूचं दास्यत्व स्वीकारतो त्या दिवशी तुमच्या आपल्या ठिकाणी जी आस असते, जी कुठेतरी कोणीतरी काही देईल मग मी मोठा होईल, या सगळ्या आशेतून बाहेर निघतो. आणि जो आशेतून बाहेर निघतो तो खरा साधूचा अंकित असतो. आणि खरं साधूचं ब्रीद तुमच्या आपल्या या पुण्यक्षेत्रामध्ये प्राप्त झालं. कितीतरी भाग्यशाली तुम्ही आपण आहोत. कारण जपी असतील, तपी असतील, व्रत वैकल्य करणारे असतील, योग करणारे असतील, होम हवन करणारे असतील, रोज कथा करणारे असतील, कथा सांगणारे असतील, पण त्यांच्याकडे ही वस्तू नाही. जर का त्यांच्याकडे राहिली असती तर त्यांना लोकांच्या दाढीखाली हात घालावे लागले नसते. लोकांच्या दाढीखाली हात घालतात आणि आमची कथा ठेवा सांगतात.
लोकांच्या दाढीखाली हात घालतात आणि इतके पैसे लागतील असं सांगतात. लोकांच्या दाढीखाली हात घालतात, तुमच्या गावाला एकदा प्रस्थान होऊ द्या सांगतात. या सगळ्या भानगडी आहेत, परंतु साधू भानगडीतनं बाहेर काढतात आणि तुम्हा आपल्याला सुद्धा या सगळ्या भानगडींमधून बाहेर निघायचं आहे. जर जागे झालो तर बाहेर निघतो, पण गाफील राहिलो तर आता गार पडले आपल्याकडे. गाफील शेतकऱ्याचं नुकसान झालं का फायदा? हा, गाफील शेतकरी नुकसान मध्ये गेला, पण सावध शेतकरी तो म्हणतो गारगूर करा आणि औषध झाकी तुम्ही. काय केलं? गारगूर होण्याच्या अगोदर मात्र ते सगळं अन्नधान्य झाकलं, गाफील राहिला नाही. आणि जो गाफील आहे त्याला मात्र नुकसान पत्करावं लागेल, यात संदेह नाही. विठ्ठल विठ्ठल.